आपल्या सर्वांना व आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या या भूमीमध्ये एका खेळाची जी लीग होत आहे आणि तो असा खेळ आहे जो अपकमिंग खेळ आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये मोठे मोठे खेळाडू हे खेळत असतात. अमेरिका आणि युरोपमध्ये याच्याबद्दलच्या मोठ्या लीग होत असतात, पण आपल्या या देशामध्ये हा तसा अपकमिंग खेळ आहे. पण याला प्रसिद्धी जी मिळत आहे ती खूप जबरदस्त लेवलला मिळत आहे. आणि हा कुठला खेळ असेल तर हा आपला बास्केटबॉलचा खेळ आहे. आपल्या देशामध्ये या खेळाची एक संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून व अनेक दानशूर लोक जे असतात, जे स्पॉन्सर असतात, याच्यातून मोठ्या वयोगटातले अनेक टुर्नामेंट आपल्या देशामध्ये होत असतात. पण जे लहान मुलं असतात चौदा चौदा वयोगटापर्यंत नाही तर सतरा वयोगटापर्यंत, यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात संधीही मिळत नसते. आणि ती संधी मिळावी यासाठी एक कंपनी आणि एक लीग खूप प्रामाणिकपणे गेले चार वर्ष प्रयत्न करत आहे. त्या लीगचं नाव आहे एबीसी लीग. आता या लीगच्या माध्यमातून दहा हजार पेक्षा जास्त मुला मुलींना आतापर्यंत बास्केटबॉलची संधी ही दिली गेली आहे गेल्या चार वर्षामध्ये. ही जी कंपनी आहे ती कंपनी फक्त लीग घेते असं नाही, तर लीग बरोबर बास्केटबॉल शेवटच्या घटकापर्यंत जावा, स्कूलपर्यंत जावा, मुला मुलींना त्याची सवय व्हावी यासाठी विविध ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये कोचिंग घेतलं जातं आणि त्या माध्यमातून हा खेळ शेवटपर्यंत कसा जाईल यासाठी प्रयत्न करत केले जातात. याचे प्रमुख कोण आहेत? अनिरुद्ध पोले नावाचे, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या टीममध्ये, म्हणजे महाराष्ट्र नॅशनल लेवलची जी आपली बास्केटबॉलची टीम आहे त्या टीममध्ये स्वतः जे खेळलेले आहेत आणि आपल्या राज्यासाठी मोठं नाव कमवलेलं आहे असे अनिरुद्ध पोले इथं बसलेले आहेत, जे गेले अनेक वर्ष बास्केटबॉलसाठी मनापासून प्रयत्न करत आहेत. I T कंपनीमध्ये नोकरी करत असताना सुद्धा फक्त बास्केटबॉल हे लहान मुलांपर्यंत गेलं पाहिजे यासाठी त्यांनी चांगली पगार असणारी नोकरी ही सोडली आणि फक्त आणि फक्त बास्केटबॉलमध्ये आज ते तिथं काम करत असतात आणि लक्ष देऊन असतात. आणि त्यांनी चार वर्षापूर्वी एबीसी नावाची ही लीग बास्केटबॉलची सुरू केली आणि ही या देशातली सगळ्यात मोठी अंडर फोर्टीन आणि अंडर सेव्हन्टीनची लीग आज बनलेली आहे. त्याचा अभिमान हा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतो. यांचं कार्य, यांनी आजपर्यंत बास्केटबॉलसाठी जे जे काय गोष्टी केल्या ह्या सगळ्या बघून याच्यामध्ये सुनील शेट्टी हे स्वतः इन्व्हॉल्ड आहेत या कंपनीमध्ये सुद्धा आणि ब्रँड अँबॅसेडर म्हणून ते स्वतः याच्यामध्ये लक्ष देऊन असतात. आणि चार जुलैला या लीगची सुरुवात ही राजाराम पठारे स्टेडियम खराडी म्हणजे पुणे शहरामध्ये होत आहे. तिथं स्वतः खुद सुनील शेट्टी जे ब्रँड अँबॅसेडर आहेत या लीगचे आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टर सुद्धा आहेत, हे तिथं येणार आहेत आणि मुला मुलींचे संवाद साधणार आहेत. याच्याच बरोबर या कंपनीमध्ये फक्त खेळाच्या प्रेमापोटी आणि बास्केटबॉलच्या सपोर्टसाठी नितीन कामत, जे तुम्हा सर्वांना आज चर्चेत आणि परिचयाचे असतील, जे शेअर ट्रेडिंगमध्ये त्यांची आत्ताची कंपनी सामान्य लोकांपर्यंत शेअर शेअर ट्रेडिंग जावं यासाठी नितीन कामत झिरोधा नावाची जी कंपनी आहे त्या माध्यमातून काम करत असतात. ते सुद्धा या कंपनीमध्ये फक्त बास्केटबॉल तळागाळामध्ये गेलं पाहिजे यासाठी ते इन्व्हॉल्ड आहेत. अशी मोठी मोठी नावं या लीगमध्ये या कंपनीमध्ये आज इन्व्हॉल्ड आहेत. आणि ही लीग मोठी होत असताना अनिरुद्ध प्रयत्न करतात, त्यांची पूर्ण टीम आहे. त्याच्यामध्ये टेक्निकल कमिशनर ललितजी नाटा इथं बसलेले आहेत, जे टेक्निकल नो how आणि टेक्निकल नॉलेज आणि जे जे काय टेक्निकल असिस्टंट असतं ते तिथं देत असतात. लीग डायरेक्टर म्हणून सुद्धा विक्रांत चौधरी हे याच्यामध्ये सहकार्य करत आहेत. आणि याच्याच बरोबर अनेक असे जे कोचिंग करणारे असतील, नाहीतर ज्यांनी महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या टीममध्ये खेळलेले आहेत असे मुलं मुली तिथं कोचेस म्हणून तिथं टेक्निकल नोहावसाठी असेल, नाहीतर टीमचे प्रमुख मेंटर म्हणून असे तिथं त्या ठिकाणी काम करणार आहेत. पण ह्या लीगमध्ये हे सर्व जे काय करत आहेत या लीगला पुढे घेऊन जाण्यासाठी इथं बसलेले व आज येऊ शकले नाहीत पण असे अनेक फ्रँचायझी ओनर आहेत ज्यांनी मुला मुलींसाठी बास्केटबॉलच्या भवितव्यासाठी आणि एक चांगली लीग आपल्या या देशामध्ये घेतली जाते, ती सुद्धा महाराष्ट्रामध्ये घेतली जाते, त्या लीगच्या सपोर्टसाठी अनेक फ्रँचायझी यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी विविध शहराच्या ज्या टीम आहेत त्यांनी त्या फ्रँचायझी म्हणून घेतलेल्या आहेत आणि त्यातून मुला मुलींना संधी दिली जाते. मग याच्यामध्ये सहा हजार मुला मुलींनी रजिस्ट्रेशन केलं, त्यातून हजार मुला मुलींना आज संधी दिली जाणार आहे आणि त्यातले साडेचारशे मुलं आणि मुली तिथे खेळणार आहेत. टोटल एकोणीस टीम आहेत, अंडर फोर्टीनच्या दहा आणि अंडर सेव्हन्टीनच्या नऊ आणि याच्यातून मुलं आणि मुली अशा पद्धतीने तिथे संधी ही दिली जाणार आहे. याच्यामध्ये इथं एस एस पी एल ग्रुपच्या प्रमुख आपल्या स्मिताताई पाटील, नांदेडची टीम त्यांनी स्पॉन्सरशिप म्हणून नाहीतर त्या टीमचं पालकत्व तिथं घेतलेलं आहे. नाशिकच्या अमृताताई बिरारी इथं आहे, त्यांनी नाशिकच्या टीमचं पालकत्व तिथं मुला मुलींच्या भवितव्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्याचबरोबर हाय फाय रायझिंग स्टार याचे अंशुल जैन, जे मुंबईमध्ये जे झोपडपट्टीमध्ये राहणारे मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना बास्केटबॉलची चटक लागावी, त्यांना तो गेम खेळता यावा आणि आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करावं, यासाठी त्यांची जी संस्था आहे हाय फाईव्ह रायझर ही तिथं एन जी ओ फाउंडेशन ही तिथं काम करत असते. त्याच्याचबरोबर पी सी एम सीची जी टीम हे क्रिसल डेव्हलपरचे सागर आणि आकाश अगरवाल अशी त्यांनी घेतली. पुण्याची टीम म्हणजे आपण तिथं आहोत, चितळे बंधू या मोठ्या कंपनीनी ती घेतलेली आहे. अहिल्यानगरची टीम पालतत्व हे मी तिथं घेतलेलं आहे आणि मुंबईचं विजय सुले हे स्वतः बास्केटबॉल खेळतात, बास्केटबॉल त्यांचं प्रेम आहे, हे विजय सुळे मुंबईचे घेतात. असे अनेक नागपूरचे दीप्ती आणि मायरा शर्मा अशा त्यांनी घेतलेल्या आहे. त्याच्याचबरोबर शशांक गोयंका मुंबई सबर्ब्स अशा एकोणीस टोटल टीम आहेत. आणि ह्या सगळ्यांनी का ह्या सगळ्या टीम घेतल्यात, एक बास्केटबॉल वाढावं, मुला मुलींना बास्केटबॉलची चटक लागावी, स्पोर्ट्सची चटक लागावी आणि आपला अनिरुद्ध आणि त्यांची टीम अनेक अडचणीतून पुढे जात असताना फक्त बास्केटबॉल टिकावं यासाठी त्यांनी त्यांचा जो काही युथचा काळ आहे तो त्यांनी तिथे इन्व्हेस्ट केलेला आहे. त्यांच्यासाठी बास्केटबॉलसाठी आम्ही सर्वजण एबीसी लीग बरोबर आहोत. आज ही प्रेस कॉन्फरन्स घेत असताना अनिरुद्ध हे मेन आहेत, पण आम्ही फ्रँचायझी ओनर जे आहोत फक्त ही लीग मोठी व्हावी यासाठी इथं उपस्थित आहोत. आम्ही या लीगला पाठिंबा देत आहोत आणि ही लीग ही देशातली या एज कॅटेगरीतली सगळ्यात मोठी लीग झालेलीच आहे, पण या जगातली सगळ्यात मोठी लीग या एज कॅटेगरीमध्ये व्हावी यासाठी आम्ही सर्व फ्रँचायझी ओनर, सगळे टेक्निकल लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. चार जुलैला या लीगची सुरुवात होणार आहे, बारा जुलैला या लीगची फायनल होणार आहे आणि चार जुलैला या लीगची जेव्हा सुरुवात होणार आहे तेव्हा लाईट शो, म्युझिक, डान्स बरंच काय अनिरुद्धनी मनामध्ये ठेवलेलं आहे ते तिथं करणारच आहेत. आम्ही तर तिथं आहोतच, पण तुमच्या माध्यमातून सर्व पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आणि बास्केटबॉलवर प्रेम असणाऱ्या सर्व युवांना विनंती करतो, आपला एक मराठी माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशी लीग होत आहे जसा अभिमान अख्ख्या देशाला आहे, ती लीग बघण्यासाठी आणि मुला मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने आपण सर्वजण तिथं यावं. पंधरा जूनला या हजार मुला मुलींचं तिथं ऑक्शन होणार आहे, ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन बघू शकता, त्याचाही अनुभव तुम्ही सर्वजण घेऊ शकता. ऑनलाईन युट्यूबवर या मॅचेस बघालच, पण महत्वाचं काय की त्या स्टेडियमला येऊन आपल्या खराडीमध्ये असणारा राजाराम पठारे स्टेडियम इथं येऊन मोठ्या संख्येने ही टुर्नामेंट बघावी, पाठिंबा द्यावा द्यावा. एबीसीचं सोशल मीडियाचे कुठले अकाउंट्स असतील त्यांना लाईक करावं, त्याला शेअर करावं, जास्तीत जास्त फॉलोअर कसे वाढतील याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावे अशी विनंती फ्रँचायझी ओनर, आणि बास्केटबॉल आणि अनिरुद्ध जो चांगल्या इंटेंटली चांगलं काम करत आहे आणि चांगल्या इंटेंटली एखादा युवा काम करत असेल तर त्याचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण या बास्केटबॉलसाठी यांच्या पाठीमागे आहोत आणि तुम्ही सुद्धा पाठिंबा आणि पाठबळ द्यावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. मी अनिरुद्ध भाऊंना, ते तसे विदर्भातले आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत, पण कष्टातून ते इंजिनियर झाले, I T मध्ये त्यांनी कामही केलं, पण आता बास्केटबॉल पुढे जावं यासाठी ते पुढाकार घेत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या लीगबद्दल ज्या गोष्टी मी कव्हर करू शकलो नाही, काय राहिल्या असतील त्याबद्दलची माहिती ही अनिरुद्ध भाऊंनी आपल्या सर्वांना द्यावी अशी
दादांनी बऱ्यापैकी शंभर टक्के माहिती तर दिलेली आहे. एक दोन पॉईंट जे राहिलेले आहेत ते मी कव्हर करायचा प्रयत्न करतो. इकडे मिस्टर सागर अगरवाल आणि आकाश अगरवाल आलेले, हे आपले टायटल स्पॉन्सर्स आहेत. वर्ष आधी सुरू केलेली आणि एक स्वप्न होतं की आज हे एक नॅशनल लेवलला पोहोचावी, तर त्याच्यासाठी आम्ही एक पाऊल पुढे टाकतोय आणि यावर्षी ही लीग महाराष्ट्र लेवलसाठी आहे. पुढच्या वर्षी येणार डिसेंबरमध्ये आपण एक अंडर ट्वेंटी थ्री लीग आणि येणाऱ्या काळामध्ये सिनियर लीग महाराष्ट्रासाठी आपण प्लॅन करतोय. इथे टेक्निकल कमिशनर आहेत लीगचे आणि डायरेक्टर विक्रांत चौधरी, हे तुम्हाला पुढची माहिती देतील. तर
तर त्यांचं ऑक्शन पंधरा तारखेला होईल. ऑफिशियल स्टेटमेंट अनिरुद्ध आपल्याला पाठवलंच. यासोबत तुमचे बाकी डिटेल्स जे काय असतील, किती प्लेअर पार्टिसिपेट करणार, याचा पण तुम्हाला प्रेस नोटमध्ये मला वाटतं ते कव्हर झालेलं आहे. तरी तुम्हाला बाकी काही प्रश्न असतील तर आम्ही त्याचे तुम्हाला खुलासा करून देऊ.
दिल्लीचा विराट कोहली बँगलोरमध्ये खेळतो, तसे इकडे आपली काही अट नाही, सेम I P L सारखंच होणार आहे. आम्ही आणि अशी नावं का दिले इथं दादांनी बरोबर म्हटलं की इथं आम्ही ओनरशिप नाही तर मालक काय म्हणतात त्याला, एक मेंटरशिप म्हणू शकतो किंवा एक कस्टोडियन आपण यांना घेतलेला आहे ओनर्सला. तर अहिल्यानगरचे स्वतः दादा आहेत. तर ही लीग फक्त इथे थांबणार नाही. आम्ही इथं प्रयत्न करणार की लीग झाली की अजून मुलांचं कसं डेव्हलपमेंट होईल आणि हे मुलं नॅशनल लेवलला.
प्लेयरची कमी आपल्या प्लेअरमध्ये बिलकुल नाही. आपल्या डी लीगमध्ये ऑलरेडी ऑस्ट्रेलियाच्या लीगमध्ये खेळत आहेत. एनबीए मध्ये आपले चार प्लेअर ड्राफ्ट झालेले आहेत आता सिनियर लेवलला. The only issue basketball इंडियामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉस्पर नाही झाला, हा बेसिकली इंडोर खेळ आहे. भारतात तो खेळला जातो आउटडोअरमध्ये. आज आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर हा मोठा, सगळ्यात मोठा इश्यू आहे. पुण्यात तुम्हाला एकही इंडोर स्टेडियम अवेलेबल नाही बास्केटबॉल खेळायला, पठारे संकुल सोडला तर. तोही महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार झालेला आहे. आता तिथे जे सरफेस मिळेल तुम्हाला, बास्केटबॉल जनरली वुडन सरफेसवर खेळला जातो. काल एनबीएची एक शोडाऊन झाली मुंबईमध्ये. आम्हाला तो वुडन सरफेस मिळवता मिळवता नाकात दम आला की कुठनं तरी एक वुडन सरफेस आम्हाला मिळावा स्पर्धा खेळण्यासाठी. सत्तर ऐंशी लाख रुपये एका ग्राउंडला लागतात वुडन सरफेससाठी.
जेन्युइनली सांगायचं झालं, खरं सांगायचं झालं, जोपर्यंत तुम्ही स्कूल लेवलला लक्ष देत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. दुर्दैव असा आजपर्यंत स्कूल लेवलला ऑलिम्पिक्स नाही तर असे जे खेळ आहेत की त्याला प्रोत्साहन देण्यासाठी गव्हर्नमेंटकडे कधी स्टेप त्याच्यासाठी काही पुढाकार घेतला गेला नाही. आपल्याला येत्या काळामध्ये मला असं वाटतं कोणाचंही सरकार असलं तरी पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत आपल्याला कंपल्सरी स्पोर्ट्स हे तिथं करायचे. त्याच्यामध्ये एस एस सी बोर्ड असो, सीबीएसई असो, नाहीतर आय बी असो, श्रीमंताचा मुलगा असो नाही तर गरीबाचा असो, कोणाचाही असला तर एका प्लॅटफॉर्मवर एका प्लॅटफॉर्मला जे कुठले खेळ असतील त्या खेळासाठी तिथे येऊन त्याला ते सर्टिफिकेशन होईल. नाहीतर समजा एक मुलगा आहे, त्याचं नाव तुम्ही समजा अनिरुद्ध घ्या, अनिरुद्ध हे पहिलीमध्ये आहे, तर अनिरुद्धचे जे कुठले पॉइंट्स आहेत नाहीतर जे कुठले बास्केटबॉल खेळतात तर पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत ते ट्रॅक करायचं आणि स्पॉन्सरशिप स्कॉलरशिप जर आपल्याला द्यायची असेल तर कोणाचा वसिला न वापरता ते पॉईंट जे आहेत ते लहानपणीपासून त्यांनी गोळा केले त्याच्या बेसिसवर दिलं, हे झालं लॉंग टर्म विजन. याच्यासाठी खेळातून राजकारण बाहेर बाहेर निघालं पाहिजे आणि सर्व चांगल्या विचाराचे लोक एकत्रित येऊन त्यांनी जर कुठल्याही प्लॅटफॉर्मला मदत केली तर बदल झाल्याशिवाय होत नाही, करावं लागेल. कुणी का असेना या लेवलला काम केलं तरच बदल होईल असं वाटतं. परिषदमध्ये पोटेन्शियल आहे, फक्त आज काय की मेन फोकस आहे फक्त अभ्यास, अभ्यास आणि शाळा बांधता बांधता आपण या लेवलला आज आलेलो आहे. ग्राउंड वगैरे नंतर आपण विचार करू, पण खरं तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आपण एज्युकेशनकडे बघताना एक अभ्यास म्हणून तर बघावंच लागेल. अभ्यास बदलला पाहिजे त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, हा एक वेगळा विषय झाला. पण स्पोर्ट्स आणि को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज याच्याकडे पण दुर्लक्ष करून चालणार नाही. त्याच्यामध्ये फक्त काय जिल्हा परिषद नाही, महानगरपालिका पंचेचाळीस टक्के मुलं आज महानगरपालिका, नगरपालिका नाहीतर शहरामध्ये तिथे राहतात, त्यांच्याकडे लक्ष देण्याची जरूरत तसे. आणि मग तुम्ही जसं मी मगाशी म्हणालो लोकल बॉडी आणि गव्हर्नमेंट असं मिळून जे काय आज बजेट आहे ते बजेट तुम्ही जर बघितलं तर कुठेतरी जिम दे, कुठेतरी काहीतरी दे, म्हणजे त्याला अनगायडेड मिसाईल, त्याला जर आपण स्ट्रक्चरली ऑर्गनाईज केलं आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये जे कुठलं आता इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यात कुठली कमतरता आहे, पण ते नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर बांधून नारळ फोडून उद्घाटन करून फायदा नाही, मुलं पण तिथं आली पाहिजे. त्यासाठी जी सिस्टम आपल्याला बसवावी लागेल स्कूल पासून, ती बसवल्याशिवाय होणार नाही. दुसरं काय झालं की काही मोठ्या शाळा आणि गव्हर्नमेंटच्या शाळा यातली मुलं एका प्लॅटफॉर्मवर कधीच येत नाही, तर ते आणण्यासाठी गव्हर्नमेंट जोपर्यंत कंपल्सरी करणार नाही या सर्व गेम्स आणि त्याचं रेटिंग हे विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी नाही तर कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी जोपर्यंत होत नाही, जसं अमेरिकेमध्ये आणि सगळीकडे होतं तोपर्यंत बदल हा घडणार नाही. पण माझं एकच मत आहे की ज्या लोकांना आता इथं जी सगळी बसलेली आहेत विविध क्षेत्रामध्ये काम करतात, मी अनिरुद्धला ओळखतो, मी मित्रच आहे असं समजा, चांगलं काम करतो, त्यांनी सांगितलं आपल्याला एक टीम घ्यायची, बास्केटबॉलला करायचे, त्याच्यावर विश्वास होता, त्याच्या कामावर विश्वास होता, म्हणून मी त्यांना मदत केली. मी कोणालाच भेटलो नाही, आज त्यांना पहिल्यांदा भेटतोय, पण ह्यांनी सुद्धा त्याच्याकडे बास्केट बास्केटबॉलकडे बघून त्यांनी मदत केली. म्हणजे हे झालं प्रायव्हेट.
कुणीतरी प्रयत्न करतात, त्या पाठीमागे उभं राहायचं, एवढंच काम आम्ही इथे करत आहोत. तर तुम्ही म्हणता तसं सरकार सुद्धा एका विशिष्ट लेवलला जर इन्व्हॉल्व झालं तर खूप मोठं भविष्य आपल्या या देशामध्ये. एकशे पंचावन्न कोटीची लोकसंख्या आहे आणि मेडल जर बघितलं तर ते मेडल मॅच होत नाही संख्येप्रमाणे, रेशोप्रमाणे. त्यासाठी खूप खालच्या लेवल पासून नाही तर एज ग्रुप पासून आपल्याला काम करावं लागेल.
पॅरेंट्सनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. आपल्या मुलांना फक्त अभ्यासाचा लोड न देता त्यांच्या हेल्थचा विचार करून जेव्हा हे मुलं असे गेम्स खेळतात तेव्हा त्यांना टीम कॉर्डिनेशन कळतं, त्यांना लिडरशिप त्यांच्यामध्ये येते, त्यांची हेल्थ इम्पॉर्टंट आहे, हेल्थ खूप चांगली राहते. बास्केटबॉल सारखा गेम खेळल्यानंतर आपल्याकडे फुटबॉल, क्रिकेट हे खूप फेमस गेम आहेत. जनरली आपण मुलांना पुश करतो की तुम्ही त्यामध्ये जाऊन खेळा, पण खूप सारे बाकी पण खेळ आहेत, जसे की बास्केटबॉल हा गेम आहे. जसं कंपल्सरी आहे की तुम्ही बास्केटबॉल कोर्ट असलं पाहिजे, पण जोपर्यंत तुम्ही मुलांना प्रोत्साहित करणार नाही, तुमच्या स्वतःच्या मुलांना पेरेंट्सनी प्रोत्साहित करायला पाहिजे की तुम्ही खेळ खेळा, आणि त्यानुसार गव्हर्नमेंटनी त्यांना जर काही स्कॉलरशिप देण्यात आल्या, कुणालाही शेवटी बेनिफिट काय होतं यातून हे जोपर्यंत कळणार नाही, हे जोपर्यंत जाणार नाही, तर गव्हर्नमेंटनी अशा स्कॉलरशिप्स त्यांच्यासाठी द्यायला पाहिजे की जे कोणी खेळतात त्यांच्यासाठी वेगळ्या स्कॉलरशिप जर त्यांनी आणल्या. कुठलाही खेळ असो, लहानपणापासून त्यांनी तो किती टुर्नामेंट्स खेळले आहेत त्यानुसार त्याला काही पॉइंट्स देणं, त्यानुसार दहावी बारावीला त्याला जिथं कुठे गरज असेल त्या पॉइंट्सनुसार त्याला तशी स्कॉलरशिप जर देण्यात आली तर आधीपासूनच पॅरेंट्स स्वतः पण पुश करतील. आणि पॉलिसी मेकिंग हे गव्हर्नमेंट जेव्हा पुश करतात तेव्हा खरंच खूप एक आमूलाग्र बदल घडून येत असतो. त्यामुळे ती डिमांड पण क्रिएट झाली पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलांनाही सांगायला पाहिजे की तुम्ही खेळा, आणि जोपर्यंत डिमांड नाही क्रिएट होत तोपर्यंत गव्हर्नमेंट सुद्धा त्याकडे जास्त लक्ष नाही देणार. त्यामुळे ते डिमांड क्रिएट करणं तुमच्या हातात आहे. तुमच्या मुलांना खेळण्यासाठी प्रोत्साहित करा. अनिरुद्ध आणि त्याची टीम खरंच खूप सुंदर काम करत आहे. मागच्या वर्षीही मी या लीग सोबत इन्व्हॉल्व्ह होते. खूप छान त्यांनी काम केलंय. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मुलांची मुलींची दोन्हीच्या टीम त्यांनी, मागच्या वेळी मी मुलींची टीम घेतली होती, यावेळेस मुलांची टीम आहे. आता जसं मी S S P L Nanded Jaguars ही टीम घेतलेली आहे, जसं नांदेड जिल्ह्यातून अठ्ठावीस मुलं आली होती इथे ट्रायल्ससाठी, त्यापैकी बरेच जण सिलेक्ट झाली. ही अपॉर्च्युनिटी पण तळागाळातल्या मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी सपोर्ट करायला पाहिजे अशा लीगसाठी.